नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे खमंग असं स्वीट कॉर्न ढोकळा आणि रवा ढोकळा. ते झटकीपट तयार होते. नो फेल रेसिपी आहे. व्हिडिओला सुरुवात करू. एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेलं आहे. तयार स्वीट कॉर्न आहे, फ्रोझन नाही तर. त्यामुळे 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं टाकून असं मोठं मोठं वाटून घ्यायचं, एकदम बारीक नाही वाटायचं. ज्या वाटीने स्वीट कॉर्न घेतलं त्याच वाटीने रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे, मोठा जास्त तर मिक्सरमधून फिरून घ्यायचा. आणि त्याच वाटीनं दही घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. या ढोकळ्यामध्ये 2 चमचे बेसन टाकलं म्हणजे खूप छान असं चवीला ढोकळा होतं आहे. आणि चांगलं मिक्स करायचं. ह्या 10 मिनटासाठी फुलण्यासाठी ठेवायचं, म्हणजे रवा चांगला फुलत आहे. 10 मिनटात बघा छान असा रवा फुगलेला आहे. पण एकदम असं बेटर घट्ट झालेलं आहे. असं बेटर घट्ट नसतं ढोकळ्यासाठी, त्यामुळे आता पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला जसं बेटर पाहिजे तसं ॲडजस्ट करून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी टाकायचं, जास्त एकदम टाकायचं नाही. थोडंसं पाणी टाकून पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी लागणार आहे पण घट्ट बेटर आहे. आणि थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. मग असं बेटर लागत आहे आपल्या ढोकळ्यासाठी. त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचा, एक छोटा चमचा हळद टाकायची आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घ्यायचा आणि त्यावरती 1 चमचा पाणी टाकायचं. इनो टाकला की पटकन असं मिक्स करून घ्यायचं, जास्त टाईम लागायचं नाही आहे. ते चांगलं चौकट मिक्स करून घ्यायचं एकसारखं. आणि इनो टाकायच्या पहिलंच पाणी ठेवायचं उकळायला. आणि जे आपल्या प्लेटमध्ये किंवा टीममध्ये आपलं जे बेकिंग करायचं आहे त्यामध्ये तेल लावून घ्यायचं. हे प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि इकडं पाणी उकळायला त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्यावरती प्लेट ठेवून झाकून ठेवायचं. 10 ते 12 मिनिटांनी सगळं छान असं ढोकळा झालेला आहे. आणि ते मिडियम गॅसवरती शिजून घेतलं. चाकू एकदम क्लीन आलेला आहे, ढोकळा झालेला आहे. काढून घ्यायचा आणि हलका थंड झाला की अशा कडा ढिल्ला करून घ्यायच्या. पहिलं सगळ्या अशा कडा ढिल्ल्या झाल्या की लगेच तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेले, 1 चमचा मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेले आहेत. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं ते पण असे कापून घेऊन टाकायचे आणि चांगले असे चुरचुरीत फोडणी द्यायची वरनं, म्हणजे खमंग ढोकळा खूप छान असं लागत आहे. इकडं ढोकळ्याला कापून घेतलेलं आहे, जसं आपल्याला पाहिजे पीस तसे लहान मोठे कापून घ्यायचे. आणि हलका थंड ढोकळा आहे आणि हलका थंडच फोडणी पण टाकायची. ते सगळीकडे एकसारखे टाकून घ्यायचं. मग छान असा ढोकळा झालेला आहे आणि खूप असं फुगलेला पण ढोकळा आहे. हे लक्षात ठेवायचं, पाणी पहिलंच तयार करून ठेवायचं गरम करून. थंड पाण्यामध्ये ढोकळा ठेवायचा नाही. थंड पाण्याचा ढोकळा ठेवला तर ढोकळा असा फुगत नाही आहे, चपटा होत आहे. आणि जास्त टाईम जर ठेवला तरी फुगत नाही ढोकळा. 10 ते 12 मिनटामध्ये चांगला ढोकळा वापरलं जातं आहे. हे छान असं खमंग ढोकळा तयार झालेला आहे. यामध्ये हिरवी मिरची आलं टाकलेलं आहे, त्यामुळं कशाची गरज लागत नाही. असं पण खूप छान असं लागत आहे. नाही तर टमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत खायचं, चवीला एकदम भन्नास असा ढोकळा होत आहे. नो फेल रेसिपी आहे, कुणी करू शकेल ते सोप्या पद्धतीने झटकीपट ढोकळा तयार होते. ताजे ताजे स्वीट कॉर्न असे पटकन असं खमंग ढोकळा तयार करायचा.
असा ढोकळा बनवते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडेल. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.